नमस्कार शेतकरी मित्रांनो, वर्षाअग्रो इंडस्ट्रीजच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या वातावरणामध्ये उन्हाची तीव्रता खूप वाढत चालली आहे. त्याचा परिणाम म्हणून द्राक्षवेलींच्या कोवळ्या फुटींवरती थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढताना दिसून येतोय किंवा वाढण्याची शक्यता आहे. तर याच्यामागचं कारण म्हणजे ज्या कोवळ्या द्राक्षवेलींच्या फुटी असतात किंवा पाने असतात ती स्वतःचे अन्न स्वतः तयार करत नसतात. ती मुळांकडून आणि खोडांकडून कर्बोदके, प्रथिने तसे इतर अन्नद्रव्यांच्या मार्फत आयात करत असतात. तर या वाढलेल्या उन्हाच्या तीव्रतेमुळे द्राक्षवेलींच्या पानातील कर्बोदके आणि प्रथिनांचा खूप मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होतो आणि त्यानंतर त्याचे अमिनो ॲसिडच्या स्वरूपात पानांमध्ये साठवले जाते. तर हे जे अमिनो ॲसिड साठलेलं आहे ते प्रामुख्यानं त्या थ्रिप्सचं अन्न आहे. तसेच या वाढलेल्या उष्णतेमुळे त्या थ्रिप्सचं प्रजननसुद्धा मोठ्या प्रमाणावर होताना दिसते. तर यासाठी तुम्ही काय कराल, तर सर्वप्रथम ड्रीप वाटे नत्राचे डोस तुम्ही 50% कमी करू शकता. तसेच ड्रीप वाटे seaweed, humic acid, fulvic acid यांचे 1 ते 2 डोस देऊ शकता. त्याचप्रमाणे फवारणीद्वारे तयार अन्न जे झाडांचं आहे त्यामध्ये प्रामुख्याने प्रथिने आणि कर्बोदके यामध्ये मॅक्झिविटा एल 1 मिली, मॅक्झिमिनो 1 ग्रॅम आणि गूळ 2 ग्रॅम असे मिश्रण तुम्ही फवारणीद्वारे देऊ शकता. याच्यामध्ये एखादे कीटकनाशक वापरण्यास हरकत नाही. त्यामध्ये कराटे असेल, कॉन्फिडॉर असेल, ॲक्ट्रा असेल किंवा प्रोक्लेम असेल किंवा वर्षाअग्रो इंडस्ट्रीजचे जे सेंद्रिय कीड नियंत्रक मॅक्झी प्रिव्हेंट ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. असे केल्याने तुम्हाला निश्चित चांगला फायदा दिसून येईल, थ्रिप्सवरती चांगलं नियंत्रण मिळेल. धन्यवाद.